श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मस्त असाल, स्वस्त असाल, स्वामींच्या सेवेत रममाण असाल. आजचा व्हिडिओ बनवण्यामागे एकच कारण आहे की या या वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या पैशाची भरभराट होईल असा एक तुम्हाला तीन वाक्य मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा आणि जे बघितलं आहे ते तसंच करा तुम्ही, तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. आणि हे दोन तीन वाक्य एवढे पॉवरफुल आहेत की त्याला ब्रह्मांडसुद्धा नाही म्हणू शकत नाही, ब्रह्मांड तुम्हाला नक्कीच देईल. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते की पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, तर तेच आहे, जास्त अवघड नाही आहे. कुठली सेवा करायची नाही, कुठली पूजा मांडायची नाही, कुठलं बुक घेऊन वाचत बसायचं नाही आहे. तुम्ही तुमचं का रोजचं रुटीनचं काम करत करत तुमचं जे जॉब आहे, घरचं काम आहे, जे काय असेल, होम हाऊसवाईफ आहेत, वर्किंग आहेत, त्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कारण जे मी तुम्हाला सेवा सांगते, पूजा सांगते, तर त्या तुम्हाला घरी बसून क करणं होत नाही किंवा करायला जमत नाही आहे, त्यासाठी तुम्हाला मी स्पेशल सर्वांसाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. चला तर तुम्हाला व्हिडिओची व्हिडिओ सुरू सुरुवात करते आणि माहिती सांगते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पैशावर प्रेम करा, स्वतः पॉझिटिव्ह राहा, स्वतः पॉझिटिव्ह राहा, पॉझि पॉझिटिव्ह बोला, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या आरोग्याविषयी पॉझिटिव्ह राहा राहा पैशाविषयी पॉझिटिव्ह राहा, अभ्यासाविषयी. फक्त हे मनापासून करायचे आहे तुम्हाला. समजा तुम्ही जर एक लाख महिन्याला एक लाख किंवा पन्नास हजार, दहा हजार जे काही कमवत असाल त्याच्यात दुप्पट तिप्पट मिळणार हे तर नक्कीच आहे. तुम्ही ही मी जे सांग आजची सेवा जी सांगणार आहे तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघून जे काही दोन तीन वाक्य आहेत, दुसरं जास्त काही अवघड नाही, हे जर केला तर तुम्हाला तुमची कमाई दुप्पट तिप्पट होण्यापासून तुम्हाला कोणी रोखणार नाही आहे. आणि ही जी प्रेरणा, ही जी प्रेयर तुम्हाला मी सांगणार आहे ती प्रेयर एवढी एनर्जेटिक आहे की ही जी प्रेयर आपण ब्रह्मांडाकडे जर पोहोचवली तर ब्रह्मांड लवकरच ऐकतं बरं का. आणि अशा गोष्टी म्हणजे ब्रह्मांड काय करतं, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी, चांगल्या गोष्टी ब्रह्मांड लवकर ऐकतं. पण चा पॉझिटिव्ह आणि ब पॉझिटिव्ह गोष्टी जशा ऐकतं तशा निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्ट निगेटिव्हिटी जी असते तुमच्यापाशी, निगेटिव्ह जी बोलता तुम्ही ते पण ऐकतं बरं का. असं नाही की पॉझिटिव्हच ऐकतं. जसं की आपल्या आपल्याकडे पै पैसा आहे भरपूर भरपूर आहे, पण आपण सतत निगेटिव्ह राहतो की देवानी मला काहीच दिलं नाही, माझ्याकडे काहीच नाही, देवानी माझं काहीच बरं केलं नाही. आपण सतत सतत म्हणत असतो ती मग माझं माझं काहीच होऊ शकत नाही, कधी काहीच होऊ शकत, असं जर बोलू लागलो तर आयुष्यात क खरंच सांगते तुम्हाला मी, कधीच काही मिळणार नाही आहे. कारण जे काही आपल्याकडं असतं ते आपल्या स्वतःच्या वागण्यात असतं. ब्रह्मांड आपले सतत चांगले वंगळे वाईट जे आपल्या तोंडातून शब्द निघतात दिवसभर ते ब्रह्मांड ब्रह्मांड, घरातली वास्तू, आपल्या आजूबाजूची वास्तू सर्व ऐकत असते. आणि तथाच सो तथाच तो म्हणायला काही वेळ लागत नाही. त्यासाठी स्वतः सतत तुम्ही पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह अनुभव घ्या, पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन सगळ्यांना सांगा. निगेटिव्हिटी आणि जे कोणी लोक निगेटिव्ह बोलतात, वाईट बोलतात, त्यांच्या आजूबाजूलाही फिरकू नका. मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगते. मी ज्यावेळेस स्वतः माझ्यामध्ये इतकी निगेटिव्हिटी होती की माझं क म्हणजे मी सतत आजारी पडायची, सतत माझ्या संग काही ना काही वाईट व्हायचं. पण ज्यावेळेस मी विचार केला की नाही, स्वतःमध्ये बदल करायचा, तर स्वतः आप म्हणजे काही हे बघा, आपल्या कर्माचे भोग आहेत ते आपल्याला ह्या धर्तीवर आल्यानंतर कर्माचे भोग तर भोगावेच लागतात. पण त्यासाठी आपण प्रत्येक वेळेला निराश होऊन आपण निगेटिव्ह बोलणं, निगेटिव्हच राहणं, उदास राहणं हे काही बरोबर नाही आहे. हे बघा, जे होणार आहे ते होणार आहे, पण आपण पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह विचार करायचं, पॉझिटिव्ह बोलायचं, तर आपलं सगळं चांगलंच होणार आहे. जोपर्यंत आपल्या आपल्या स्वतःमधली निगेटिव्हिटी बाहेर जाणार नाही तोपर्यंत आपलं चांगलं होणारच नाही. पॉझिटिव्ह राहा, दहा शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट आहे. पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह वागा. मी तुम्हाला म्हणजे परत परत का सांगते, कारण ह्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळंच, पॉझिटिव्ह विचारामुळंच आपलं भविष्य चांगलं घडणार आहे. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय करावं लागतं, दिवसातून एक दहा मिनिटं ते तरी दहा मिनिट तरी मेडिटेशन करावं लागतं. तर मेडिटेशन करताना म्हणजे सर्वांना शक्य नसतं. मेडिटेशन ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला कसं आपल्या म्हणजे दिवसातून आपल्या डोक्यामध्ये साठ हजार, मेंदूमध्ये साठ हजार विचार येतात आपल्या डोका डोक्यामध्ये. तर ह्या साठ हजार विचारामधून आपण मेडिटेशन करण्यासाठी कॉन्सन्ट्रेशन आपलं दिमाग होऊ शकत नाही. त्या पण तुम्ही सुरुवात करा, हळूहळू तुम्हाला त्रास होईल आणि नंतर ज्यावेळेस मेडिटेशन करण्याची तुम्हाला सवय लागेल त्यावेळेस तुम्हाला काही अवघड जाणार नाही, उलट ते आवडू लागेल की आज मी मेडिटेशन केलं नाही आहे तर माझी चिडचिड झाली असं तुम्हाला स्वतःलाच वाटेल. त्यासाठी तुम्ही सुरुवात करा, अगोदर अवघड जाईल, नंतर नंतर तुम्हाला त्याची सवय होईल. मेडिटेशन केल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी आपोआप आपल्या श आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये, आपल्या वागण्यामध्ये बरोबर पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हे मी करणारच आहे, माझं चांगलं आहे, चांगलंच होणार आहे, माझे माझ्यात चांगली स्किल आहे, मी ही करणारच आहे. अशा लोकांसाठी ब्रह्मांड एवढे देते की आपण कंटाळून जाऊ व स्वतःच म्हणू की आता देवा बस, असे म्हणण्याची वेळ येईल, असे म्हणण्याची वेळ येईल तुम्हाला की देवा आता बस. मग ते पैसा असो, आरोग्य असो की नोकरी असो की काही काही असो, पैशावर एवढं प्रेम करा, प पैशाला thank you म्हणा. कारण प्रत्येक गोष्टीला ज्याच्यावर आपण पैसा असो, आरोग्य असो, काही असो, प्रेम करा, thank you म्हणा. ह्या दोन गोष्टीमध्ये एवढी पॉवरफुल शक्ती आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही. थँक्यूमध्ये खूप ता ताकद आहे. आता तर एकदा मला कमेंटमध्ये असा व्हिडिओ आला की एका दादाचा की थँक्यूच का? अरे thank you म्हणजे thank you म्हणा, धन्यवाद म्हणा, शुक्रिया म्हणा, ह्या तिन्ही शब्दाचा अर्थ एकच एकच आहे. तर तुम्ही काही म्हणू शकता. तर आता ही जी प्रेयर आहे ना, तुम्हाला सांगते, साधी सरळ सोपी आहे, आपण सहज म्हणू शकता. धन्यवाद, माझ्याकडे खूप पैसा येत आहे. परत परत तुम्हाला मी सांगते, धन्यवाद, माझ्याकडे खूप पैसा येत आहे. धन्यवाद, माझ्याकडे चारी बाजूनी पैसा येत आहे. धन्यवाद, माझ्याकडे चारी बाजूनी पैसा येत येत आहे. आणि जो पैसा येतो येत आहे तो पैसा चारपट वाढत आहे. आणि जो पैसा येत आहे तो पैसा चारपट वाढत आहे. आणि तो पैसा येत आहे त्या पैशाचा उत्तम प्रकारे उपयोग करत आहे. आणि तो पैसा येत आहे त्या पैशाचा उत्तम प्रकारे उपयोग करत आहे. आणि माझ्याकडे सहजरित्या पैसा उपलब्ध होत आहे, त्या पैशाचा सहजरित्या चौपट होत आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद. Thank you आणि सॉरी, thank you आणि सॉरी या दोन शब्दामुळे स्वतः स्वतः आपण एवढे मोठे होऊ की आपल्याला स्वतःवरही वि विश्वास बसणार नाही. कसं असतं माहिती आहे, कोणी कोणी इगोस्टिक असतं, इगो म्हणजे त्यांना त्यांची स्वतःची चूक चूक समजते, पण ते त्यांना सॉरी म्हणायचं नसतं. आणि कोणी तुम्हाला हेल्प केलं, कोणापासून आपल्याला काही फायदा झाला तरी ते त्यांना thank you म्हणू शकत नाहीत, इगो असतो. तर ही ज्या ज्यावेळेस आपल्याकडे हा इगो असतो ना, त्यावेळेस काय करायचं माहिती आहे, आपल्या स्वतःच्या दे म्हणजे आपलं आपण जे कोणत्या देवाला मानत असेल तर त्या देवासमोर बसायचं, किंवा ऑफिसमध्ये असाल वगैरे तर एक डो दो डोळे झाकायचं दोन मिनटं आणि Thank you म्हणायचं देवापुढे, thank you thank you thank you असं. आणि जर काय आपलं चुकलं असेल तर सॉरी सॉरी देवा सॉरी, माझ्याकडून ही चूक झालेली आहे, हे तुम्ही म्हणू शकता. पण ते प्रामाणिकपणे स्वतः आपल्या तोंडातून गेलं पाहिजे. तर आणि सॉरी आणि thank you ह्या दोन शब्दामध्ये खूप ताकद आहे, खूप. आणि याच्यामुळंच आपण आपलं भवितव्य घडतं, आपलं जे एम आहे ते घडतं. ह्या दोन आपण ह्या दोन गोष्टी जर बोलल्या नाही, आपल्यामध्ये इगो असेल तर आपलं चांगलं होणारच नाही आहे. ह्या दोन गोष्टी तुम्ही कधीही वापरा, बोला, जि जिथल्या तिथंच बस thank you म्हणा, योग्य व्यक्तीपुढे thank you, योग्य व्यक्तीपुढे सॉरी म्हणा, जे मदत केलं त्यांना thank you म्हणा. या दोन शब्दामध्ये खूपच ताकद ताकद आहे. I am sorry, मला माफ करा, बस एवढंच बोलायचं आपल्याला, एक शब्द आहे, I am sorry, मला माफ करा. प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ करा. साधा श साधा सिंपल शब्द आहे. प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ करा. आणि thank you, आभारी आहे. म्हणजे आपल्याकडे जे आपल्याला जे देवाने आयुष्य दिलं आहे, आपल्याकडे आरोग्य दिलं आहे, पैसा दिला आहे, त्यासाठी स्वतःला तुम्ही thank you म्हणा, स्वतःला thank you म्हणा, देवाला thank you म्हणा. Thank you, मी आभारी आहे, thank you, मी आभारी आहे, हे एवढंच बोलायचं आहे आपल्याला. आणि I love you म्हणजे स्वतःला म्हणा, स्वतःला म्हणा म्हणजे स्वतःवर प्रेम करा. I love you, स्वतःला, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला I love you ना. पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खूप वेळेला मी सांगितलेलं आहे की पॉझिटिव्ह, पॉझिटिव्हमध्ये खूप ताकद आहे. पॉझिटिव्ह जर राहिला तर तुमचं सर्व काही चांगलं होणार आहे. आणि जे मी सांगितलेलं आहे ते रिपीट रिपीट ऐकून, जे दोन तीनच वाक्य आहेत, काहीच अवघड नाही, तुम्ही ऐका आणि ते म्हणत राहा. दोन हजार सव्वीस तुम्हाला भरभर भरभराटीचे जाईल. तुमच्या जी इन्कम आहे, मंथली इन्कम आहे, त्यामध्ये दुप्पट तिप्पट फरक पडेलच. तुम्ही करून बघा, करून बघा, अवघड नाही आहे. कुठली पूजा मांडायची नाही, कुठली बसून पूजापाठ करायचं नाही, कुठलं काहीच नाही आहे. आपण जिथे आहोत, जशा स्थितीत आहोत तर तशा स्थितीत तुम्ही हे शब्द बोलू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.